नमस्कार, होममेड रेसिपी शोमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण नानकटाई घरच्या घरी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ती पाहणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे साधी सोपी आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूयात. रेसिपी बनवण्यासाठी सर्वात आधी एक बाउल घेतलेला आहे. या बाउलमध्ये अर्धा कप पूर्णपणे घट्ट झालेलं तूप घालून घ्यायचं आहे. तूप वापरताना अगदी घट्टसर तुपाचाच वापर करायचा. आता यामध्ये चाळून घेतलेली 0.75 कप पिठी साखर आहे ती घालून घ्यायची, अर्ध्या कपाला थोडी जास्त. आता ही पिठी साखर आपल्याला तुपामध्ये एकसारखी मिक्स करून घ्यायची आहे. एकसारखं हलवत राहायचं. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, सुरुवातीला असं वाटतं की पिठी साखर या तुपामध्ये एकसारखी मिक्स होणार नाही, पण जसजसं आपण हे मिश्रण फेटत जाऊ तसतसं ही पिठी साखर तुपामध्ये एकसारखी एकजीव होऊन जाते. आणि कंटिन्युअसली जर आपण हलवत राहिलो तर मिश्रण तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता अगदी फ्लफी असं हे तयार होतं. आपल्याला अशाच पद्धतीने हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. जर तुम्ही बाउल उलटा केला तर हे मिश्रण खाली पडलं नाही पाहिजे, इथपर्यंत आपल्याला हे मिश्रण फेटून घ्यायचं आहे, तरच आपलं ही नानकटाईची रेसिपी चांगली तयार होईल. मिश्रण इथे फेटून झालेलं आहे. आता याच बाउलवरती चाळण ठेवून घ्यायची आणि या चाळणीमध्ये 1 कप मैदा घेतलाय तो घालून घ्यायचा आणि एकसारखा चाळून घ्यायचा. मैदा चाळून झालेला आहे. आता याच चाळणीमध्ये आपल्याला 2 मोठ्या आकाराचे चमचे बारीक रवा घेतलाय तो घालून घ्यायचा आहे आणि 2 मोठ्या आकाराचे चमचे बेसन पीठ घेतलाय ते घालून घ्यायचं आणि हेही आपल्याला एकसारखं चाळून घ्यायचं आहे. रवा मैदा आपण चाळून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण पुन्हा ही चाळण ठेवून घ्यायची आहे आणि यामध्येच एक छोटा चमचा बेकिंग पावडर घेतली ती घालून घ्यायची. बेकिंग पावडर ही आपल्याला यामध्ये चाळून वापरायची आहे. आता हे संपूर्ण मिश्रण आपल्याला हाताने एकसारखं मळून घ्यायचं आहे. आपल्याला यामध्ये दुधाचा पाण्याचा अजिबात वापर करायचा नाहीये. जे आपण पिठी साखर आणि तूप फेटून घेतलेलं होतं त्याच ओलसर मिश्रणामध्ये आपल्याला हा मैदा, बेसन पीठ आणि रवा एकसारखं ज्या पद्धतीने आपण कणिक मळतो तशा पद्धतीने अगदी चोळून मळून घ्यायचं आहे. इथे मी थोड्या प्रमाणात वेलची पावडर घालायची विसरली होती, तीही आपण यामध्ये घालून घेऊयात. वेलची पावडर घातल्यामुळे या नानकटाईला टेस्ट खूप छान येईल. आता आपल्याला हे मिश्रण पुन्हा घट्टसर गोळा होईपर्यंत मळून घ्यायचं आहे. इथं आपलं हे मिश्रण एकसारखं मळून झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता यामध्ये तेल, तूप, पाणी, दूध आपण एक्स्ट्रा काही वापरलेलं नाहीये. सुरुवातीला पिठी साखर आणि जे तूप आपण फेटून घेतलं होतं त्यामध्येच हा मैदा मळून घेतलेला आहे. आता आपल्याला याचे लहान लहान आकाराचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. ज्या आकाराचं तुम्हाला बिस्किट बनवायचं आहे त्या आकाराचे तुम्ही गोळे बनवून घ्या. मी या आकाराचे बनवून घेतलेलं आहे. आपल्याला वरच्या बाजूने हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचं आहे आणि यावरती सुरीने काप करून घ्यायचं आहे. जर तुम्ही थोड्या प्रमाणात ड्रायफ्रूट्स यावरती लावले तरीही चालतील.
इथे संपूर्ण बिस्किटे मी अशा पद्धतीने तयार करून घेतलेली आहेत. आता आपल्याला ही बिस्किटे बेक करून घ्यायचे आहेत. बेक करण्यासाठी आपण ओव्हनचा वापर नाही करणार, तव्यामध्ये आज आपण ही बिस्किटे बेक करणार आहोत. गॅस चालू करायचा आणि लोखंडाचा तवा गॅसवरती गरम करायला ठेवायचा. तवा गरम झाला की यामध्ये अप्पे पात्र ठेवून घ्यायचं आणि याच अप्पे पात्रामध्ये आपल्याला तयार केलेली नानकटाईची बिस्किट आहेत ती ठेवून घ्यायची आहेत. आपल्याला गॅस अगदी लहान ठेवायचा आहे आणि साधारण 10 ते 12 मिनिट हे बिस्किट बेक करून घ्यायचं आहे. 10 ते 12 मिनिटांमध्ये ही बिस्किटं छान अशी बेक होतात. आता यावरती जाड आकाराचं भांडं झाकण म्हणून ठेवून घ्यायचं आणि 10 ते 12 मिनिटांनंतर हे बिस्किट तयार झालेलं आहे का ते पाहून घ्यायचं. झाकण काढल्यानंतर हे बिस्किट तुम्ही पाहू शकता, वरून याला छान असा रंग आलेला आहे. चमच्याच्या साहाय्याने आपण एक बिस्किट उचलून पाहायचं. जर सहजरित्या उचललं जात असेल तर समजायचं हे बिस्किट छान असं तयार झालेलं आहे. जर हे बिस्किट खालून चिकटत असेल तर समजायचं अजून थोडा वेळ हे बिस्किट शिजण्यासाठी वेळ लागेल. आता आपण गॅस बंद करूया आणि तव्यातील हे अप्पेपात्र बाजूला काढून घेऊयात. हे बिस्किट यातून वेगळं करण्याआधी आपल्याला पूर्णपणे हे अप्पेपात्र थंड करून घ्यायचं आहे. नंतरच ही बिस्किटे यातून वेगळी करून घ्यायची. सुरुवातीला ही बिस्किटे यामध्ये चिकटली जातात, सहज आधी हाताने निघत नाहीत, म्हणून चमच्याने आपल्याला अशा पद्धतीने मोकळी करून घ्यायची आहेत. चमच्याने आपण प्रेस केल्यावरती ही बिस्किटे अगदी सहजरित्या वेगळी होतात. तुम्ही याचा रंग पाहू शकता, खूप सुरेख असा आलेला आहे. अगदी झटपटरित्या सोप्या पद्धतीने आज आपण अप्पे पात्रामध्ये नानकटाईची बिस्किटे कशी बनवायची ती पाहिलेली आहेत. तुम्ही एक बिस्किट तुम्हाला मी मोडूनही दाखवते. आतून खुसखुशीत असं हे बिस्किट जाळीदार तयार झालेलं आहे. तुम्ही याचा रंग पाहू शकता, अतिशय सुंदर, चवीलाही छान असं हे बिस्किट तयार झालेलं आहे. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका रेसिपीसोबत. धन्यवाद.